नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहे बिटाचे लाडू. बीट किसून घेतलेलं आहे, मनुके आहेत, एक वाटी गूळ आहे, एक वाटी खोबरं, वेलची जायफळची पूड आहे, तूप आहे आणि क्रश केलेले ड्रायफ्रूट्स आहेत. आता सर्वप्रथम आपण तूप घालणार आहोत पातेल्यामध्ये. हे साजूक तूप वापरलेलं आहे मी आणि त्यातच लगेच आपल्याला मनुके घालायचे आहे. मनुके घातल्यानंतर चांगले परतून घ्यायचे. त्यानंतर लगेच आपल्याला त्यात बीट घालायचं आहे. बीट आता सगळं एकजीव करून घ्यायचं आहे पाणी सुटेपर्यंत. आता आपण याला वाफ घेतली आहे. बघूया आपण ह्याची वाफ कशी आली. अगदी छान एकजीव झालाय. आता ह्यामध्येच आपल्याला सुकं खोबरं घालून घ्यायचं. तुम्ही ओलं घेतलं तरीही चालेल, पण टिकण्यासाठी सुकं खोबरं घालायचं आणि ते सुद्धा याच्यामध्ये छान परतून घ्यायचं. पूर्ण एकजीव करायचं. त्याचं पाणी थोडंसं सोसलं जातं खोबऱ्याला आणि खोबरंही थोडं भाजलं जातं, त्याच्यामुळे आधी खोबरं घालून घेऊया आणि पूर्ण त्याला हलवून हलवून एकजीव करूया. आता आपल्याला ह्यामध्ये एक वाटी गूळ घालायचा आहे. नाही करता दोन वाट्या बीट असेल तर एक वाटी गूळ हे आपल्याला लागेल. आपल्या आवडीवर आहे ते, तुम्हाला जसं गोड आवडत असेल तसं तुम्ही घ्या. मी दोन वाटीला एक वाटी गूळ घेतला आहे. आणि आता खोबरं, बीट आणि गूळ सगळं एकजीव करायचं अगदी पाणी सुटेपर्यंत. बघा आता सगळं गूळ, खोबरं, मनुके, बीट सगळं एकजीव झालेलं आहे. आणि आता आपल्याला बीट पण जास्त प्रमाणात शिजवायचं नाहीये, कारण का थोडंसं क्रंचीनेस हवा, आपल्याला त्याचा लाडू करायचा आहे, त्या हिशोबाने मी ठेवला आहे. आता मी थोडंसं क्रश केलेलं ड्रायफ्रूट्स त्याच्यात घालते आणि पुन्हा एकजीव करून घेते. आपलं हे सारण तयार झालंय लाडवासाठी. हे बघा, असं सगळं एकजीव गोळा पातेल्याला सोडून झाला म्हणजे आपलं सारण तयार झालंय लाडवासारखं. अगदी ते गोळा झाल्यासारखं झालं की गॅस बंद करायचा. आणि आता आपण बघा हे सगळं एका डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. लाडू करण्यासाठी आपल्याला हे पूर्ण गार करायचं आहे मिश्रण. आता थोडं बाहेर ठेवून मग फ्रीजमध्ये अर्धा तासासाठी आपल्याला सेट करायला ठेवून द्यायचं आहे. नंतर पुढची कृती सांगते. आता ही जायफळ आणि वेलची जी पूड जी घेतली आहे मी, हे मी एक अर्धा चमचा घालते याच्यामध्ये. तुमच्या आवडीनुसार तुम्ही घाला, असं काही नाही. आणि आता हे मिश्रण एकजीव करून आपल्याला ठेवून द्यायचं आहे एक दहा मिनटं बाहेर, पंधरा मिनटं फ्रीजमध्ये. ते जेव्हा घट्ट होईल तेव्हाच त्याचा लाडू वळेल. अर्ध्या तासानंतर आता आपलं हे बॅटर तयार झाले. आता आपण ह्याचे छोटे छोटे असे लाडू बनवूया. आता ह्या डिशमध्ये आपण ड्रायफ्रूट्स क्रश केलेले आहेत, त्यामध्ये अशा प्रकारे लाडू आपला झाला पाहिजे. आणि घोळून आपण हे लाडू तयार करून घेऊया. हे आता अशा प्रकारचे आपले लाडू तयार झाले आहेत. बघा, खायलाही पौष्टिक, मुलांनाही छान, मोठ्या माणसांनाही छान, रक्तवाढीचं काम करतात. अगदी सुंदर असा लाडू झालेला आहे. करून.